नमस्कार, मी Pradeep keluskar. Pradeep keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे सहेला रे. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. आजची माझी कथा आहे सहेला रे. तर ऐका माझी कथा सहेला रे. डॉक्टर अंकिता डॉक्टर सलीलच्या गाडीतून त्याच्या गावी चालली होती. रोजच्या हॉस्पिटलमधील धावपळ, ऑपरेशन्स, पेशंट तपासणी यातून थोडी मोकळी. सलीलची आजी हृदयविकाराने आजारी होती. सलीलची आवडती आजी, तिच्या आठवणी तर रोज व्याकुळ व्हायचा. हॉस्पिटलमध्ये ओपीडी करताना तिची सलीलची भेट व्हायची. मध्येच दोघे कॉफी घ्यायची. अंकिता हृदयाची ऑपरेशन करणारी तर सलील चेस्ट स्पेशालिस्ट. काही वेळा हृदयाचे ऑपरेशन करताना अंकिताची सहाय्यक माधुरी नसायची, मग सलील तिला सहाय्यक करायचा. त्यावेळी तिच्या बोटांकडे तो पाहत राहायचा. एखाद्या डान्सरसारखे तिचे हात आणि बोटं पेशंटच्या हृदयात नृत्य करत असायचे. त्या हातांचा तो फॅन झाला होता. गाडी चालवता चालवता सलील त्याच्या कुटुंबाबद्दल सांगत होता. त्याचे बाबा म्हणजे जयवंतराव इंग्लिशचे प्राध्यापक, आई जयश्री हायस्कूल शिक्षिका, काका वसंतराव त्या भागातील मान्यवर वकील, काकू वसुधा एका वर्तमानपत्राच्या संपादक, आत्या सुरेख नाटक सिनेमात काम करणारी अभिनेत्री, तिचा नवरा मोहन तिच्यासारखाच नट. सलीलच्या घरातील तरुण मंडळी म्हणजे काका काकूंची लाडकी मुलगी नीला आणि आतेची मुलगी नभा, आणि त्या सर्वांची बॉस म्हणजे आजी. एवढे मोठे एकत्र कुटुंब. अर्थात सुरेखा आत्या मुंबईत राहायची, पण ती उद्या येणार होती सहकुटुंब. वसंत काका काकू त्याच बिल्डिंगमध्ये खालच्या मजल्यावर आणि सलीलचे आई बाबा वरच्या मजल्यावर आजीसह राहायचे. सर्व मंडळी उद्या एकत्र जमणार होती. निमित्त होतं डॉक्टर सलीलचा वाढदिवस. या पिढीतील तिन्ही मुलांच्या वाढदिवसाला सर्वजण एकत्र होत. चार दिवस मजा करत रोज गोडधोड होत असे. मुले खेळत, एकत्र पोहायला जात, सिनेमाला जात, बॅडमिंटन खेळत, मोठी माणसे आईबरोबर बसत, तिची सेवा करत, खाणेपिणे होत. डॉक्टर सलील सर्व चुलत भावंडात मोठा, एम डी डॉक्टर झालेला, तिशीजवळ आलेला. त्याच्या लग्नाची आता सर्वजण वाट पाहत होते. मग नीला, मग नभा. डॉक्टर अंकिताला या अशा कुटुंबाचे कौतुक वाटत होते. तिला त्याचं अप्रूप होतं. सलील तिला त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आणि आजीची तब्येत दाखवण्याच्या निमित्ताने घरी घेऊन चालला होता. खरं म्हणजे डॉक्टर अंकिताच्या ऑपरेशन कौशल्यावर बरेच जण फिदा असत. शिवाय तिचे मृदू बोलणे, साधी राहणी आणि तिच्या गाण्यावर सुद्धा. डॉक्टर अंकिता ही चांगली गायिका पण होती. गावी असताना ती गाणे शिकली होती. तिने गांधर्व महाविद्यालयाच्या परीक्षा पहिल्या वर्गात पास झाल्या होत्या. तिने डॉक्टरी केली नसती तर ती एक चांगली गायिका झाली असती. एवढ्या सर्व जमेच्या बाजू असताना सुद्धा अंकिताला लग्नाबद्दल कोणी विचारत नव्हते, कारण तिच्या गालावर आणि मानेवर असलेला पांढरा पट्टा, तो पट्टा काही केल्या बरा होत नव्हता. अनेक डॉक्टर्स, वैद्य, हकीम झाले यांनी उपचार करून सुद्धा आणि मेकअप करून तो दडवणे तिला मान्य नव्हते. सलीलच्या गावी मोबाईल रेंज मिळत नव्हती हे अंकिताला बरं वाटलं. अगदीच अर्जन्सी असेल त्यासाठी तिने डिपार्टमेंटमध्ये सलीलच्या घरचा लँडलाईन नंबर दिला होता, पण अशी अर्जन्सी येऊच नये अशी तिची इच्छा होती. तिने सलीलच्या घरातील मंडळींसाठी छोट्या मोठ्या भेटी घेतल्या होत्या. सलील हा तिचा सहकारी तिला मनापासून आवडत होता, पण तिला आवडला म्हणून आवडला म्हणून काय, त्याला आणि त्याच्या फॅमिलीला आपले हे चेहऱ्यावरील पांढरे डाग. डॉक्टर सलीलला पण डॉक्टर अंकिता आवडत होती. तिचे ऑपरेशन कौशल्य आणि तिचे गाणे यावर तो फिदा होता. त्याच्यापुढे तिच्या चेहऱ्यावरील डाग त्याला दिसत नव्हते, पण आपल्या कुटुंबाने तिला स्वीकारावे अशी त्याला इच्छा होती. सलीलची गाडी गावाकडे आली. आज आपण येत आहोत हे त्याने कळवलं नव्हतं. दरवर्षी सलील आपल्या वाढदिवसाच्या दिवशी रेल्वेने येत असा, पण यावर्षी त्याने अंकिताला सोबत आणले म्हणून त्याने गाडी आणली. रात्रीचे आठ वाजले आणि सलीलची गाडी गेटमधून आत शिरली. घरी फक्त काकांची मुलगी नीला होती आणि वरच्या मजल्यावर खोलीत आजी. नीला अभ्यास करत होती. तिने सलील दादाची गाडी ओळखली आणि ती आनंदाने बाहेर आली. दादा, अरे एक दिवस आधीच आलास, फोन केला नाहीस बहुतेक. अगं सरप्राईज, ये ग, असं म्हणून त्याने बाजूचा दरवाजा उघडला आणि अंकिता बाहेर आली. अंकिता, ही बघ नीला, माझी चुलत बहीण, आणि नीला ही डॉक्टर अंकिता, हार्ट सर्जन आहे. हो का, या या हो या या या. अंकिता बाहेर आली आणि तिने नीलाला जवळ घेतले. अहो म्हणायची गरज नाही ग नीला, तू फक्त अंकिता म्हण. नीलाच्या मनात आलं, किती छान बोलते आणि आवाज किती मंजूळ. नीला, हिला गेस्ट रूममध्ये घेऊन जा, मी आजीला भेटतो आधी. हो दादा, घरी कोणच नाहीये, माझे आई बाबा एका लग्नाला गेलेत आणि तुझे काकूच्या माहेरी, येतील थोड्याच वेळात. बर, मी आहे आजीजवळ. असं म्हणत सलील आपली बॅग घेऊन पटापट जिना चढला आणि आजीच्या खोलीत पोहोचला. आजीला रात्रीचे व्यवस्थित दिसत नसे, ती आवाजाच्या दिशेने अंदाजाने माणूस ओळखते. नीला अंकिताला गेस्टरूममध्ये घेऊन गेली. तिने तिची बॅग आत ठेवली आणि ट्यूब लावली. मग मागे वळत ती म्हणाली, ये ग आत. म्हणत ती अंकिताच्या समोर आली आणि तिच्या गालावरचे आणि मानेवरचे पट्टे पाहता पाहता तिचा आवाज हळू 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 झाला. इकडे सलील आजीच्या खोलीत आला. आजीला रात्रीचे व्यवस्थित दिसत नसे. तिने पायाचा आवाज ऐकला आणि ती म्हणाली, कोण रे, कोण आलंय? सलील आजीच्या जवळ आला आणि त्याने दोन्ही हाताने आजीला जवळ घेतले. आजीने त्याचा हात चाचपला. तिने ओळखलं, सलील, तिचा नातू आला होता. अरे लब्बाडा, तुला काय वाटले हा, बोलला नाहीस म्हणून ओळखणार नाही?
उद्या तुझा वाढदिवस. बर, एक दिवस लवकर आलास. हा, अरे पण यावेळी कुठली रेल्वे आली रे? रेल्वेने नाही आजी, यावेळी गाडी घेऊन आलो. माझ्या समवेत माझी सहकारी आली आहे, डॉक्टर अंकिता. हृदयाची ऑपरेशन करणारी, आमच्या शहरातील नंबर वन डॉक्टर आहे. हा हो का? मग तुझ्यासमोर काम करते का रे ती? मग लग्न झालंय का रे तिचं? नाही ग, अगं मी चेस्टचा डॉक्टर आहे आणि ती हृदयाची हृदयाची ऑपरेशन करते आमच्या हॉस्पिटलमध्ये. तुला तपासण्यासाठी मी मुद्दाम इथे बोलवले. माझ्या प्रश्नाचं अर्धवट उत्तर दिलंस. तिचं लग्न झालंय का? नाही अजून, नाही अजून. बर, असं म्हणत असताना नीला आणि अंकिता आत आल्या. आजी, ही बघ डॉक्टर अंकिता तुला भेटायला आली आहे. ये ग, ये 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 माझ्याजवळ. डॉक्टर अंकिता आजीजवळ गेली आणि तिने आजीच्या हातात हात दिला. आजीने तिचा हात कुरवाळला. या हाताने हृदय फाडतेस तू? हा, कमाल आहे. पण तुझे हात किती मऊ आहेत ग. हा, बोटं लांब सडक. मला असे हात आवडतात अंकिता. हा एक लक्षात ठेव, ऑपरेशन माझ्या हृदयाचं करायचं झालं तर तूच करायचं बरं का. हा बर, तू आवडलीस मला ग बाई. हो आजी, हो, मी करीन तुमचं ऑपरेशन, पण पहिल्यांदा तुमचे रिपोर्ट्स पाहते, ऑपरेशनची गरज आहे का ते पाहते, मगच उगाच ऑपरेशन कशाला. नीलाने कपाटातून आजीच्या आताच घेतलेले रिपोर्ट्स अंकिताच्या हातात दिले. अंकिताने सर्व रिपोर्ट्स पाहिले. तिने स्टेथोने छाती तपासली, ब्लड प्रेशर चेक केलं. मग ती सलीलकडे वळून म्हणाली, सध्या रक्त व्हेन्समधून पास होत आहे, खडे अजून लहान आहेत, पण कदाचित सहा महिन्यानंतर ऑपरेशन करावे लागेल. तो पण ॲस्पिरिन गोळीने रक्त पातळ होत राहील. बर, तिकडच्या डॉक्टरनी ना सगळ्या आवडतं ऑपरेशन करायला सांगितलं, पण माझी ही होणारी कोण ग तू नाचून? हा, शेवटी घरची ती घरची. तिने काय ते मला आता हे व्यवस्थित सांगितलं. तिची नाचून म्हणण्याने अंकिता गोरीमोरी झाली. सलील पटकन म्हणाला, आजी तसं काही नाही ग, डॉक्टर अंकिताला तुझे रिपोर्ट्स दाखवायला आणि प्रत्यक्षात तुला तपासायला बोलवलं होतं मी. हो रे, मी कुठं म्हटलं, मला पण मला कळलंय सारं. हा हा, मला नाचून पसंत आहे, कळलं का? मला पसंत आहे माझी नाचून. मी आता झोपते. मला पसंत असून का उपयोग? खरं सांगू, तुझ्या आईला पसंत पडायला हवे. एवढ्यात सलीलच्या आई वडिलांचा आवाज आला, अरे आज आलास तू? आम्हाला वाटलं उद्या येणार, नाहीतर आम्ही बाहेरच गेलो नसतो ना. सलीलची आई जयश्री आजीच्या खोलीत आली. पाठोपाठ ते बाबा पण आले. अगं उद्या येणार होतो, पण ही आमच्या हॉस्पिटलमधील हार्ट सर्जन अंकिता, तिला पण सोबत आणायचं होतं, त्यामुळे गाडी काढली.
जयश्रीने त्या खोलीतील अनोळखी मुलीकडे पाहिले. तिला चटकन दिसले तिच्या गालावरील आणि मानेवरील पांढरे डाग. तिचा चेहरा कसा तरी झाला. अगं जयश्री, माझ्या नातसुनेला दाखवायला घेऊन आलाय, माझी तब्येत आहे निमित्त आहे बरं का. <laughs> तुम्ही गप्प बसाल का? तुम्हाला रात्रीचा व्यवस्थित दिसत नाही. सलीलची आई जयश्री कडाडली. हो बाई, मी गप्प राहत, तुझ्या पुढे या घरातले काही चालतं का? चला जेवायला चला, असं म्हणून जयश्री चालू पडली. सलीलचे बाबा जयवंत पुढे आले आणि अंकिताला विचारू लागले, तुझं गाव कोणतं ग? अमळनेर. बरं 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 बरं. साने गुरुजी बराच काळ होते ना अमळनेरला? हो काका. आणि शिक्षण? बारावीनंतर गावीच, मग नाशिक, पोस्ट ग्रॅज्युएशन पुणे. बरं बरं बरं. घरी कोण कोण असतं? वडील लहानपणीच गेले माझे. आई नर्स होती. आम्ही दोन्ही बहिणी, मी मोठी, लहान बहिणी बँकेत आहे, आणि पण तिचं लग्न झालं. हां, आणि तुझं? माझं हे असं. अंकिताने आपल्या चेहऱ्याकडे बोट दाखवलं. एवढ्यात सलीलच्या आईने जेवणासाठी हाक मारली आणि सर्वजण जेवायला गेले. रात्री उशिरा सलीलचे काका काकू घरी आले तेव्हा त्यांची मुलगी नीला जागीच होती. बाहेर सलीलची गाडी पाहून तिची आई वसुधा म्हणाली, हां सलील आलेला दिसतोय, यावेळी गाडी घेऊन आला. नीला म्हणाली, होय ग, सलील दादा आलाय आणि त्याच्याबरोबर डॉक्टर अंकिता पण आली आहे. हां, कोण डॉक्टर अंकिता? अगं ती त्यांच्या हॉस्पिटलमध्ये हार्ट सर्जन, दादाच्याच वयाची आहे. हा, म्हणजे आज आपल्या वाढदिवसाला मैत्रीण दाखवायला आले की काय सलीलने? कशी आहे ग ती? बरी आहे ग, पण पण काय ते तू उद्याच बघ, मी झोपते आता. नीलाने डोक्यावरून पांघरून घेतलं आणि ती झोपी गेली. नीला असं का म्हणाली हे जयश्रीला कळेना. रात्री झोपताना तिने आपल्या नवऱ्याला नीलाचे बोलणे सांगितले. सकाळी चहाला सर्व मंडळी टेबलावर जमली. सलीलचे वडील जयवंत, काका वसंत, सलील, सलीलची आई जयश्री, काका वसुधा चहा देत होते. एवढ्यात नीला अंकिताला घेऊन आली. तसे सर्वांचे लक्ष तिच्याकडे आणि तिच्या पांढऱ्या डागांकडे गेले. वसंत काकांनी आणि वसुधा काकीने अंकिताला प्रथमच पाहिले. अंकिताला असल्या नजरांची सवय होती, किंबहुना असल्या नजरा स्वीकारूनच ती पुढे जात होती. चहा घेता घेता वसंत काका म्हणाले, अंकिता, हे डाग जन्मापासूनचे आहेत काय? नाही काका, मी जन्मतः नॉर्मल होते, पण एकदा मी आणि माझी बहीण बॉलने खेळत होतो. आई चकल्या जाळत होती. माझ्या बहिणीने बॉल टाकला तो नेमका उकळत्या तेलात. दुर्दैवाने त्यावेळी मी गॅसजवळ होतो. त्या उकळत्या तेलाचे थेंब माझ्या गालावर आणि मानेवर पडले. त्या ठिकाणी मोठे फोड आले. काही दिवसांनी जखम बरी झाली, पण हे डाग पण हे डाग गेले नाही. अनेक उपचार केले, अनेक त्वचारोग तज्ज्ञांना दाखवले, होमिओपॅथी, आयुर्वेदिक, जे जे काय व्याधी आहे त्या सर्व केले. मग मी माझ्या अभ्यासावर लक्ष दिले आणि गाण्यावर. माझ्या लहान बहिणीचे लग्न झाले, पण वसुधा काकी पुढे गेली आणि तिने अंकिताला खुर्चीवर आपल्या शेजारी बसवले. चहा घेऊन नीला आणि अंकिता आजीच्या खोलीत गेल्या. आता दिवसा उजेडी आजीने अंकिताला पाहिले. तिला पण तिच्या गालावर आणि मानेवर पांढरे डाग दिसले. आजीच्या सर्व लक्षात आले. हा, तरी जयश्री एवढ्यात बोलू नका असे म्हणत होती, माझ्यावर खेकसली काल रात्री ती. असू दे असू दे, दुर्दैव असतं आपलं. पण अंकिता, तरी तू मला आवडलीच पाहिजे. तूच माझी नातसून होशील, तूच माझं ऑपरेशन करशील. दहाच्या सुमारास मुंबईहून सलीलची सुरेखा आते आणि तिची मुलगी नभा आली. आते आली म्हणजे एकदम गडबड. त्या ती नाटक मालिकेत काम करणारी, तिच्याकडे बातम्या भरपूर. सुरेखा आतेला कळलं सलील बरोबर एक डॉक्टर आली आहे, हार्टचं ऑपरेशन करणारी. तिला पण उत्सुकता, सलील घेऊन आलाय, कोण आणि कशी आहे ती डॉक्टर? ती घरात गेली आणि सलीलच्या आईला म्हणाली, सलीलने लग्न ठरवले की काय? एकदम सरप्राईज. गप्प बस ग सुरेखा, इकडे माझं डोकं पिकलंय. काय झालं बघा जाऊन जरा, सलीलचे सोबत आणलेली मुलगी पहा. आणि मग सुरेखा आजीच्या खोलीत गेली तेव्हा तिच्याशी बोलणारी सलीलची मैत्रीण तिला दिसली आणि तिला धक्काच बसला. सुरेखा ते त्या खोलीतून बाहेर पडली. तिचं लक्ष नीलाच्या खोलीकडे गेलं. त्या खोलीत नीला, अंकिता आणि आत्याची मुलगी नभा गप्पा मारत बसल्या होत्या, खिदळत होत्या. नभा आणि अंकिता चिकटून बसल्या होत्या. सुरेखाला आता टेन्शन आलं. तिच्या मुलीचे नभाचे लग्न सहा महिन्यात होणार होते आणि नभा त्या अंकिताला चिकटून बसली होती. संसर्ग असला झाला तर, अंकिताचे पांढरे डाग आपल्या मुलीला आले तर? सुरेखा आते घाबरली. तिने ताबडतोब लँडलाईनवरून आपल्या स्किन स्पेशलिस्ट डॉक्टरला फोन लावला आणि सर्व परिस्थिती सांगितली. ते डॉक्टर म्हणाले, मुळात पांढरे डाग हे संसर्गजन्य नाही, मुळात तो आजार नाही, ते केवळ एक लक्षण आहे आणि रिॲक्शन आहे, त्याची काळजी काही करू नको. सुरेखा ते शांत झाली. तिने डॉक्टरचे म्हणणे सर्वांना सांगितले. जयश्रीच्या खोलीत जयश्री, तिचा नवरा जयवंत आणि वसंत वसुधा हे दोन भाऊ आणि भावांच्या बायका बसली होती. सलीलचे मत घेतले काय? खरंच तो लग्न करणार आहे तिच्याशी की आईला तपासण्यासाठी तो घेऊन आलाय तिचा? सलीलच्या डोळ्यात तिच्याबद्दल प्रेम दिसते. त्याला आदर आहे तिच्या हार्ट सर्जरीबद्दल, कौशल्याबद्दल आणि तिच्या गाण्याबद्दल सुद्धा. मग तिची गाण्याची पण तयारी आहे की काय? त्या गाण्याच्या परीक्षा दिल्या आहेत म्हणे. एवढ्या जयश्री म्हणाली, मला मान्य आहे, मुलगी चांगली आहे, पण लग्नानंतर मुलांमध्ये पण हा दोष राहिला तर? जयश्री, मग आम्ही डॉक्टरना हे विचार, त्यांचं म्हणणं मुळात हा आजारच नाही आणि कोड असलेल्या आईबाबांचे आईबापांचे कोड मुलाला आजपर्यंत कधी आलेलं नाही.
मी अंकिताला तिच्या डागाबद्दल विचारलेलं. ती म्हणाली, हे डाग जन्मजात नव्हते. उकळत्या तेलाचे थेंब तिच्या गालावर मानेवर पडले आणि मग जखम बरी झाली नाही आणि डाग राहिला. त्या रात्री मोठ्या हॉलमध्ये सर्वजण जमले होते. मोठा केक आणला होता. किचनमध्ये फ्रूट सॅलड बिर्याणीची तयारी सुरू होती. सलीलने केक कापला. सर्वांनी त्याला आशीर्वाद दिले, शुभेच्छा दिल्या. मग थट्टा मस्करी सुरू झाली. वसंत काकाने पेटी काढली आणि ते नाट्यसंगीत गाऊ. मग सलील आणि नभाने अंकिताला गाण्याचा आग्रह केला. अंकिता म्हणाली, काय गाऊ, शास्त्रीय की पद म्हणू? सलील म्हणाला, मागे एका कार्यक्रमात तू सहेला रे गाणं फार छान म्हटलं होतं, ते गाणं म्हण. असं का? बर. असं म्हणून अंकिता डोळे मिटून गाणं म्हणू लागली. वसंत काकांनी पेटीवर स्वर धरले आणि गाणे सुरू झाले. सहेला रे ओ सहेला रे सहेला रे ओ सहेला रे. तो हॉल त्या सुरांनी भरून गेला. पंधरा मिनिटे आलापी सुरू होती. जयवंतराव, वसुधा, नभा, नीला त्या सर्व सर्वांनी रडू लागले. काहीतरी विलक्षण भिंतीने आज ते ऐकलं होतं. रात्रीचे दोन वाजले तेव्हा मंडळी उठली आणि झोपायला गेली. सकाळी जयवंतराव कॉलेजला गेले. सलीलच्या आईची पण सकाळची शाळा. सलीलला आज मामाकडे जायचं होतं म्हणून तो स्कूटर घेऊन गेला आणि दुपारी जेवायला येईन असा त्याने निरोप टाकला. आज नीला आणि नभा अंकिताला तिची अमराई दाखवणार होत्या म्हणून तिघींची तयारी चालली होती. वसुधा काकी त्यांच्या ऑफिसमध्ये गेल्या आणि वसंत काका जिल्हा न्यायालयात केस होती म्हणून आज लवकर बाहेर पडले. सकाळी नऊ वाजता घरच्या लँडलाईनवरून अंकिताला तिच्या हॉस्पिटलमधून फोन आला. अमराईत जायच्या तयारीत असलेल्या अंकिताने फोन घेतला. एका तातडीच्या ऑपरेशनसाठी तिला दुपारपर्यंत हॉस्पिटलमध्ये पोचायचा निरोप होता. अकराची ट्रेन होती. दोन वाजेपर्यंत ती पोचणार होती. अंकिताने अमराईत जायचा बेत रद्द केला. तिने तसे नभा आणि नीलाला सांगितलं. त्या नाराज झाल्या. पण घरात फक्त आजी आणि सुरेखा आते होते. अंकिताने घाईघाईने आपली बॅग भरली आणि ती नभा आणि नीला समवेत सुरेखा आतेचा निरोप घ्यायला आली. बॅगसह तिला पाहून आतेला आश्चर्य वाटलं. अगं अगं तू निघालीस की काय? परवा सलील बरोबर जाणार होतीस ना? हो आत्या, पण हॉस्पिटलमधूनच फोन आलाय. एका वृद्ध आजीचे ऑपरेशन करायचंय. खूप अवघड ऑपरेशन आहे आणि माझ्याखेरीज हे ऑपरेशन आमच्या हॉस्पिटलमध्ये कोणी करत नाही, त्यामुळे मला निघालंच पाहिजे. अकराची ट्रेन आहे, दोनपर्यंत पोचेन मी. अगं पण सलील बाहेर गेलाय, शिवाय दादा जयश्री ती पण घरात नाही, वसंत पण कोर्टात गेलाय. पण आत्या मला जायलाच हवं. सलील मला परवा भेटेल हॉस्पिटलमध्ये. त्याच्या आईबाबांना काका काकूंना सांगा, रागवू नका माझ्यावर, मी आजींना भेटून जाते. बरं तर, असं म्हणून सुरेखा आते गप्प राहिले.
मग अंकिता आजीच्या खोलीत गेली. बॅगसह अंकिताला पाहून आजीनं आश्चर्य वाटलं. आजी, मी निघते, हॉस्पिटलमधून फोन आलाय, तातडीचं ऑपरेशन करायला हवं एका आजीवरच, मला निघायला हवं. निघतेस? जा बाई, तुम्हा डॉक्टर लोकांचं आयुष्य हे असत. दोन दिवसात लळा लावलास हो सर्वांना. काल रात्री गाणं म्हणत होतेस सहेला रे. हा हा हा, काय छान तयारी आहे ग तुझी. अजून माझ्या कानातून ते सूर जात नाही. सलील बाहेर गेलाय ना? घरातील सगळीच बाहेर असणार यावेळी, फक्त नीला आणि नभा असतील. बर, ये परत. हां ये. केव्हा येशील? तुला माझी नातसून करायची इच्छा आहे माझी ग. पण माझं आता या घरात काही चालत नाही. माझं ऑपरेशन मात्र तूच करायचं, लक्षात ठेव. ऑपरेशन करायचं झालं तर तूच करायचं, दुसऱ्या कोणाला मी माझ्या हृदयाला हात लावू द्यायची नाही. हो हो आजी, मीच करेन, येते. म्हणून अंकिताने आजीना मिठी मारली. मोठ्या कष्टाने आजीने तिला दूर केले. नीलाने स्कूटरवरून अंकिताला स्टेशनवर सोडले. धावपळत अंकिताने ट्रेन पकडली. डॉक्टर अंकिता सीटवर बसली. दोन दिवस सलीलच्या घरी मजेत गेले. असं भरलेलं कुटुंब तिला आवडायचं. सख्खे चुलत, आतेभाऊ, मामेभाऊ, अशा घरात किती माणसं येत असतात, जात असतात. आपण पण अशा दोन दिवसाच्या पाहुण्या होतो का? पण हे घर आपलं वाटत होतं. पण पण हा पण मोठा आहे आपल्या आयुष्यात. एक मोठी चूक झाली लहानपणी. बहिणीबरोबर खेळताना गॅसजवळ जाण्याची बुद्धी झाली. त्याचे भोग आयुष्यभर भोगायचे. तुम्ही कितीही कर्तृत्ववान असा. सलील म्हणतो, तुझे हात आणि बोट ऑपरेशन करताना नर्तकासारखे चालतात, नर्तकासारखे हृदयात नाचतात. पण सलील, लग्नाच्या बाजारात तुमचा चेहरा आणि शरीरच महत्वाचं, हे नृत्य करणारे हात नाही रे बाबा. सलील आपल्याला त्याच्या घरी घेऊन गेला. मला वाटलेलं तो सर्वांना सांगेल की ही मुलगी मला आवडते, मला हिच्याशी लग्न करायचंय. पण पण तो सांगत होता ही हार्ट सर्जन आहे आणि आजीचे रिपोर्ट्स आणि तब्येत दाखवायला तिला बोलावलं. म्हणजे सलील आपल्यावर प्रेम करतो असं वाटायचं ते खोटं की काय? मग तो इतर पुरुषांसारखा, मग त्याच्या आईचे, काकूचे, आतीचं तरी काय चुकलं? आपलं रूपच असं. सलील म्हणजे एवढा देखणा, हुशार, कुटुंबातील एकुलता एक मुलगा, त्याला अशी चेहऱ्यावर पांढरे पट्टे असलेली मुलगी कशी चालेल, कशी चालेल? आपलीच चूक, आपण जास्त अपेक्षा ठेवली. कोणी दया म्हणून लग्न करेल आपल्याशी?
पण छे, आपल्यावर दया नको. खरं खरं प्रेम हवं, स्वीकार प्रेमाचा हवा, दयेचा नव्हे. विचार करता करता अंकिताला डुलकी आली. स्टेशन आलं तशी ती उतरली. तिच्यासाठी हॉस्पिटलची गाडी बाहेरच उभी होती. तीन तासाने डॉक्टर अंकिता ऑपरेशन विभागातून बाहेर आली. तिची सहकारी डॉक्टर माधुरी पण तिच्या समवेत होती. छान झालं ग ऑपरेशन अंकिता, तू तातडीने आलीस म्हणून बरं झालं, नाहीतर दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये या पेशंटला शिफ्ट करावं लागलं असतं. पण तुझ्यासारखं सफाईदार ऑपरेशन त्यांनी पण केलं नसतं. म्हणून मी सलीलच्या घरचा लँडलाईन देऊन ठेवला होता. तिथे मोबाईल रेंज नाही मिळत ग. होय ग, बरं झालं. पण कसं आहे ग सलीलचं घर? हा म्हणजे डॉक्टर सलीलचं, त्याच्या घरची कशी आहेत? एवढ्यात अंकिताचा मोबाईल वाजला. सलीलचा फोन होता. झालं का ऑपरेशन? तू बाहेर आलीस काय? हो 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 अरे मी आत्ता आणि माधुरी आत्ताच बाहेर आलो. छान झालं ऑपरेशन. मग बॅग घेऊन बाहेर ये, मी पार्किंग लॉटमध्ये वाट पाहतो. पुढे काही विचाराच्या आत सलीलने फोन कट केला. अंकिताला आश्चर्य वाटलं. ती बॅग घेऊन बाहेर आली. तिला कळेना सलील यावेळी या शहरात कसा, या हॉस्पिटलमध्ये? दुपारी तो आपल्या घरीच असणार असतात, आपल्या गावात. आपण चार तासात चार तासात या शहरात पोचला कसा? ती जवळजवळ धावत पार्किंग लॉटमध्ये पोहोचली. सलील तिच्या गाडीला टेकून उभा होता. तिला पाहताच तो पुढे आला. तिला हात पकडून त्याने तिला जवळ घेतले. मला फार आवडतेस तू अंकिता. माझ्या घरच्यांनी तुला घरी बोलवलंय. काय? होय होय अंकिता, तू आम्हा सगळ्यांना फार आवडतेस. माझं तुझ्याशी लग्न लावणार आहेत घरचे. काय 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 सांगतो? होय, तुला न्यायला कोण आलंय बघ. सलीने गाडीचे मागचे दार उघडले. आत नीला आणि नभा होत्या. त्या दोघींनी तिला आत खेचले आणि मध्ये बसवले. गाडी सुटली आणि तिघांचं जोरात गाणं सुरू झालं. सहेला रे सहेला रे सहेला रे. सलीने गाडी सुरू केली. आता पाठीमागच्या सीटवरून तिघी गात होत्या. सहेला रे सहेला रे सहेला रे आ मिल गए सहेला रे. तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradeep keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.